आत्ता आपण chakra balancing आत्ता घेणार आहोत. खूप दिवसात आपण chakra balancing घेतलेलं नाही आहे, तर रेकी मास्टर पण खूप दिवसांनी आहेत आणि तुम्ही क्लासेस तुमचे जर attuienment देत असाल तर chakra balancing कसं करायचं ते आपण सांगूया. रेकीची प्रार्थना आधी म्हणूया आपण. या विश्वामधले सगळे रेकीचे grand master, reiki master doctor Mikao Usui, doctor Chizuru Hayashi, madam Hawayo Takata, Kathleen Milner, Gail Axelrod, Tara Vasanti, master Chin Lin, इतर सगळे मास्टर यांचे खूप आभार ज्यांच्यामुळे मला रेकीचे ज्ञान मिळाले आहे. Shri गणेशा, भगवान शंकर, Shri विष्णू, मा दुर्गा, Shri गुरुदेव Dutt, Shri स्वामी समर्थ, Shri शंकर महाराज, दत्तगुरू संप्रदायामधले सगळे गुरु, सगळे नवनाथ, Shri hanumanji, एंजलिक लाईटनिंग, सकारा रेज या सगळ्यांना मी आवाहन करते मला रेकी घेण्यासाठी आणि रेकी देण्यासाठी मदत करावी. या वैश्विक शक्तीला मी आवाहन करते माझ्या सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये येऊन सगळ्या चक्रांना भरपूर ऊर्जा मिळू दे. खोल श्वास घ्यायचा आहे, खोल श्वास सोडायचा आहे. पाण्याचे ग्लास तुम्ही भरून घेतलेले आहे, त्या पाण्याच्या ग्लासवर तुम्ही रेकीचं चिन्ह काढायचं आहे. शिवशक्ती आहे म्हणून ओम आपण काढलेला आहे. आजचा वार मंगळवार आहे म्हणून लम बीजाक्षर काढायचं आहे, लम. मग त्याच्यानंतर आज एकादशी आहे, अजा एकादशी, म्हणून रम बीजाक्षर काढायचं आहे. मग नंतर चोकुरे काढायचे अँटी क्लॉकवाईज, रेकी स्तर दोन झालेल्यांनी चोकुरे चोकुरे चोकुरे. त्याच्यानंतर काढायचे तुम्ही बघा कार्मिकचं चिन्ह म्हणजे डिस्टन्सचं चिन्ह काढायचे. पूर्ण लक्ष देऊन दोन्ही ग्लासवर हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन. हार्मनीचं चिन्ह काढा. सेहेकी सेहेकी सेहेकी. रेकी लेवल तीनच्या पुढच्यांनी काढायचे हार्टचं चिन्ह. आपल्या स्वतःवर आपलं खूप प्रेम आहे. Heart heart heart. आणि मग मास्टरनी पूर्ण लक्ष देऊन मास्टरचं चिन्ह अगदी लक्षपूर्वक काढायचंय. डायक्योमो डायक्योमो डायक्योमो. दीर्घ श्वास घ्यायचा आहे, दीर्घ श्वास सोडायचा आहे. दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे. एकमेकांवर चोळून तुमचे दोन्ही हात बघा, डावा हात खाली घ्यायचा आहे. डावा हात खाली घेऊन बघा श्रावण महिना सुरू आहे. डावा हात खाली घेऊन उजव्या हाताने तुमच्या डाव्या हातावर तुम्ही हात फिरवायचा असा ह्या प्रकारे. आता कल्पना करायची, डोळे बंद केलेले आहेत. आता तळहाताच्या मध्यस्थानी तुमच्या शिवलिंग आहे आणि त्या शिवलिंगावर तुम्ही हात फिरवत आहात. बघा श्रावण महिन्यामध्ये मंगळवारी मंगळागौर हा सण साजरा होतो. बऱ्याच ठिकाणी मंगळागौर असते. आता कल्पना करायची आहे, तुमच्या डाव्या हाताच्या तळहातावर मध्यभागी शिवलिंग आहे आणि त्या शिवलिंगावर तुम्ही हळूहळू हात फिरवत आहात. बघा, काही वेळाने तुम्हाला जाणवेल की तुमचा तळहात खूप गरम होतोय. एकदम हळूहळू सावकाश हात फिरवायचा आहे. भरभरून ऊर्जा तुमच्या तळहाताच्या मध्यभागातनं वाहतीये दोन्ही हातांमधून. बघा, नक्कीच तुम्हाला ऊर्जा जाणवत असेल, भरपूर गरमपणा आलेला आहे तुमच्या तळहाताला. जाणवतंय का सगळ्यांना? मास्टर अर्चना, साक्षी, वसुधाताई,
हो मॅम, जाणवतंय.
तनुजा,
हो, जाणवत.
हे तुम्ही ॲक्टिवेट करताय तुमच्या आतमधली आंतरिक शक्ती.
हो हो.
आता ह्या प्रकारे तुम्ही काय करायचंय, तुमचे दोन्ही हातांना तुम्ही चार्ज केलेला आहे. आता काय करायचं आहे की तुमचा एक हात आहे तो माकड हाडाच्या बरोबर खालच्या टोकाजवळ एक हात ठेवा, उजवा हात, आणि डावा हात तुमचा बरोबर सहस्त्रहार चक्रावर ठेवायचा आहे. बघा, डावा हात तुमचा सहस्त्रहार चक्रावर आहे, उजवा हात तुमचा माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ आहे. chakra balancing आपण आज करत आहोत. रेकीची चिन्ह काढून घेतलेली आहेत. डोळे सावकाश बंद करायचे आहेत. पाठीचा कणा सगळ्यांनी ताठ ठेवा. कल्पना करायची ब्रह्मांडीय शिवशक्ती भरभरून तुमच्या दोन्ही हातांमधून वाहत आहे. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचा प्रकाश जांभळा पण आहे, लाल पण आहे. आता पूर्ण लक्ष जे मूलाधार चक्रावर तुम्ही हात ठेवलेला आहे तिथे घेऊन या. तिथे बघायचं आहे तुम्ही गर्द लाल प्रकाश. हा लाल प्रकाश चक्राकाररित्या या चक्रावर फिरत आहे. या चक्राची अधिदेवता Shri गणेशा यांना आज्ञाचक्रातनं बंद डोळ्यांमधून बघा. वरचा जो सहस्त्रहार चक्राचा हात आहे तो किंचित अगदी वर ठेवा, एकदम पूर्ण दाबून नका ठेवा, अगदी किंचित वर ठेवा तुमच्या टाळूच्या वर. आणि बघा तिथून कशी ऊर्जा वाहतीये. आता तुमचं लक्ष परत मूलाधार चक्रावर घेऊन या. गणपती बाप्पांना मनापासून आपण नमस्कार केलेला आहे. पृथ्वी तत्वरूपी गणपती बाप्पा त्यांचे भरभरून आशीर्वाद आजच्या पवित्र दिवशी आपल्याला देत आहेत. दीर्घ श्वास घ्या. श्वास घेताना पोट बाहेर आले पाहिजे. मग सावकाश श्वास सोडताना पोट आतमध्ये गेले पाहिजे.
खोल श्वास घ्या. श्वास सोडताना बीजाक्षर लमचं उच्चारण करा. लम. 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 गणपती बाप्पांचे, पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे. पृथ्वी तत्वरूपी शरीरामधला अस्थि धातू अगदी व्यवस्थित काम करत आहे. मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येकाचे आभार मानायचे. आता पूर्ण लक्ष सहस्त्रहार चक्रावर घेऊन या. कल्पना करा, जांभळा प्रकाश या ब्रह्मांडातील दिव्य शक्ती भरभरून या चक्रावर चक्राकाररित्या फिरत आहे. त्याद्वारे तुमच्या दोन्ही सक्षम मेंदूंना ऊर्जा मिळत आहे. खूप आभार मानायचे या शिवशक्तीचे ओमद्वारे. अगदी सावकाश वरचा सहस्त्रहार चक्राचा हात आहे तो बरोबर तुमच्या आज्ञाचक्रावर ठेवा, म्हणजे दोन्ही डोळ्यांवर. आणि जो मूलाधार चक्राचा हात आहे तो तुमच्या नाभीच्या चार बोटं खाली स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचा आहे. आता जो स्वाधिष्ठान चक्रावर हात आहे त्याच्याकडे लक्ष घेऊन या. कल्पना करायची आहे, केशरी रंगाची ऊर्जा इथे चक्राकाररित्या फिरत आहे. या चक्राची अधिदेवता ब्रह्मदेव आणि वरुण देवता यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. जलतत्वरूपी सगळ्या पवित्र नद्या त्यांचे खूप आभार मानायचे. शरीरामधल्या सक्षम जलतत्वाद्वारे शरीरातली विसर्जन क्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. या विसर्जन क्रियेचे खूप आभार मानायचे.
बीजाक्षर वम द्वारे. वम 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 जलतत्वाचा संबंध चंद्रग्रहाशी. चंद्रनाडी डाव्या बाजूची नाकपुडी ज्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे. चंद्रग्रहाचे, चंद्रनाडीचे आभार मानायचे. या चंद्रग्रहाचा आणि चंद्रनाडीचा संबंध आपल्या चंचल मनाशी. चंद्रनाडीद्वारे आपले मन शांत झालेले आहे. सगळे चांगलेच विचार आपल्या मनामध्ये येत आहे. खूप आभार मानायचे या दैवी ब्रह्मांडीय शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. आता पूर्ण लक्ष आज्ञाचक्रावर घेऊन या. आज्ञाचक्र आपल्या गुरूंचे स्थान, आपले ग्रेट रेकीचे मास्टर डॉक्टर मिकाओ उसुई, वासंतीताई यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. आपले आध्यात्मिक गुरु दत्तगुरु महाराज यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत, त्यांचे खूप आभार मानायचे. इथला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. पवित्र आत्म्याशी संबंधित असलेले हे चक्र पवित्र आत्म्याद्वारे शिवतत्वाशी, परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. दीर्घ श्वास घ्या आणि ओमचं उच्चारण करा. अगदी सावकाश वरचा हात विशुद्ध चक्रावर घ्या आणि स्वाधिष्ठान चक्राचा हात मणिपूर चक्रावर घ्यायचा आहे. मणिपूर चक्र नाभीच्या चार बोटावरती. आता पूर्ण लक्ष मणिपूर चक्रावर घेऊन या. आज एकादशीचा पवित्र दिवस. सूर्यग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र, ज्याचा संबंध आहे शरीरातल्या अग्नितत्वाशी, तेज बुद्धिमत्तेशी. सूर्यग्रह, तेजाची देवता यांचे खूप आभार मानायचे. सूर्यग्रहाचा संबंध पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे. खूप आभार मानायचे सूर्यनारायणांचे, ज्यांच्या आशीर्वादाने आपल्या शरीरातले अग्नितत्व उत्तमरित्या काम करत आहे. एकादशी हे पवित्र व्रत, अग्नितत्वाला सक्षम ठेवण्यासाठीचे हे व्रत जणू भगवंताने अशी योजना करून ठेवलेली आहे अनादी कालापासून की या दिवशी आपल्याला कमी भूक लागते आणि हा उपास केल्यामुळे साक्षात भगवंताचे आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतात. प्रत्येक क्षणाला भगवंताचे खूप आभार मानायचे. कल्पना करा, पिवळ्या रंगाचा प्रकाश ह्या चक्रावर फिरत आहे. त्याद्वारे अन्नमय कोशामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे. <clears throat> बीजाक्षर रमद्वारे रम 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 प्रत्येक बीजाक्षर खूप महत्त्वाचे, त्याद्वारे त्या त्या चक्राला कंपन तयार होत आहेत. त्या कंपनांचे खूप खूप आभार म्हणायचे. शरीरातले अग्नितत्व अगदी उत्तमरित्या काम करत आहे. अग्नितत्व, चंद्रतत्व, यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. चंद्रग्रहाचे पण खूप आभार. चंद्रग्रहाची अशी स्थिती <clears throat> ज्याद्वारे आपले अंतर्मन एकादशीच्या दिवशी खूप शांत होते, त्या भगवंताशी एकरूप होण्यासाठी एकादशीचा हा पवित्र दिवस, प्रत्येक क्षणाला एकादशी ह्या पवित्र दिवसाचे खूप आभार मानायचे. चंद्रनाडी सूर्यनाडी अतिशय उत्तमरित्या काम करत आहेत. खूप आभार मानायचे या दोन्ही नाड्यांचे. आता पूर्ण लक्ष आपल्या विशुद्ध चक्रावर घेऊन या. कंठाच्या मध्यस्थानी विशुद्ध चक्र, ज्याचा आकाश तत्वाशी संबंध आहे. आकाशी रंगामध्ये या चक्राला बघण्याचा प्रयत्न करा. आकाशाप्रमाणे स्वच्छ आपले मन, त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणेच बोलणे. आकाश तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. आपल्या कल्पनेमधनं आकाशी प्रकाश कंठाच्या मध्यस्थानी बघण्याचा प्रयत्न करा. इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. आपण जे अन्न ग्रहण करत आहोत ते शुद्ध होऊन पुढे जात आहे. अखंड नामस्मरण, आपण ज्या देवतेला मानतो, ज्यांना मानतो, त्यांचे आपण अखंड नामस्मरण करत आहोत. या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित असलेले हे चक्र, त्याद्वारे ह्या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. एकही क्षण वाया न घालवता प्रत्येक क्षणाचा आपण सदुपयोग करत आहोत. खूप आभार मानायचे सक्षम विशुद्ध चक्राचे, आकाश तत्वाचे बीजाक्षर हम द्वारे. हम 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 बीजाक्षर आपल्या सगळ्यांच्या स्वतःशी संबंधित. जेव्हा आपण सगळ्यांसोबत असतो तेव्हा हम, त्या हमद्वारे सगळ्यांना घेऊन आपण पुढे जात आहोत. भरभरून या ब्रह्मांडीय शिवशक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत.
भरभरून चांगलीच कर्म आपल्या दोन्ही हातांनी घडत आहेत. सगळ्या कर्मेंद्रियांचे खूप आभार मानायचे. या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. या शक्तीच्या आशीर्वादाने आपण शारीरिक, मानसिक, भावनिक दृष्ट्या एकदम सक्षम झालेलो आहोत. खूप आभार या ब्रह्मांड, या दिव्य शक्तीचे प्रत्येक क्षणाला. आता सावकाश आपले दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवा. छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघायचंय. कल्पना करा, या शिवलिंगावर सुंदर असा हिरवा प्रकाश पडलेला आहे. हा हिरवा प्रकाश जो आपल्या अनाहत चक्राला एकदम शांत करत आहे. शांततेचे प्रतीक असलेली शिवशक्ती. जेव्हा जेव्हा आपण शंकरदेवांच्या मंदिरात जातो, ओमद्वारे शांततेचा आपण अनुभव घेत आहोत. शिवशक्तीचेच उग्र असे स्वरूप Shri hanuman जी, जे आपल्या शरीरामध्ये सूक्ष्म वायू तत्वाद्वारे पूर्ण शरीरभर त्यांचे आधिपत्य आहे, त्या हनुमानजींचे खूप आभार मानायचे. ओम हम हनुमते नमः. शरीरातले वायू तत्व अतिशय उत्तमरित्या फिरत आहे. हिरव्या रंगाची ऊर्जा इथे चक्राकाररित्या फिरत आहे. त्याद्वारे आपले सक्षम हृदय, त्याच्यावर आधारित असलेले दोन्ही फुफ्फुसे, त्यांचे कार्य आणि इथले सूक्ष्म अवयव अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. आपली आंतरिक ऊर्जा वाढलेली आहे. शिव आणि त्यांची शक्ती देवी पार्वती यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे बीजाक्षर यमद्वारे. यम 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 साक्षात यमदेवता पण ज्यांना घाबरते अशी शिवशक्ती, त्या शिवशक्तीचा आपण सगळ्यांनी ध्यास घेतलेला आहे. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे. ओमद्वारे मृदुंगाच्या आवाजामध्ये आपण ओम म्हणणार आहोत. दीर्घ श्वास घ्या आणि श्वास सोडत सोडत ओमचं उच्चारण करा. ओम शिवशक्तीचे आपल्या सगळ्यांना भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार शिवशक्तीचे, परमेश्वराचे खूप आभार. आज एकादशीच्या पवित्र दिवशी आपल्याला भगवंताचे भरभरून आशीर्वाद मिळत आहे. हे ब्रह्मांड, याच्यामधली सूक्ष्म जीवसृष्टी, सजीव सृष्टी, निर्जीव सृष्टी सगळ्या चराचरामध्ये सामावलेले आहे विष्णू तत्व. खूप आभार भगवंताचे. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. या ब्रह्मांडाचे रचयिता ब्रह्मदेव, ही सृष्टी ज्यांच्यामुळे चालली आहे ते विष्णुदेव, आणि ह्या सजीव सृष्टीला मोक्ष ज्या ठिकाणी मिळतो अशी शिवशक्ती. खूप आभार या सगळ्या शक्तींचे. प्रत्येक क्षणाला सावकाश आपले दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून शरीराच्या दोन्ही बाजूने घेऊन या.
आपल्या पूर्ण शरीराला रेकीच्या सुरक्षा कवचमध्ये घ्या आणि नमस्कार करा. पूर्ण शरीराला, या देहरूपी मंदिराला ओम, त्रिशूल आणि स्वस्तिकमध्ये बघायचंय. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. पांढऱ्या स्वच्छ रेकीच्या प्रकाशामध्ये स्वतःला बघायचंय. दिव्य पांढरा प्रकाश ज्याद्वारे आपली आंतरिक शक्ती जागृत झालेली आहे. आपल्या स्वतःवर आपला पूर्ण विश्वास. या शक्तीच्या आशीर्वादाने आपण खूप सक्षम झालेलो आहोत. शरीराने, मनाने, भावनेने प्रत्येक क्षणाला या शक्तीचे खूप आभार. या दिव्य पांढऱ्या प्रकाशात आपण आपल्या स्वतःला बघत आहोत. खूप आभार मानायचे या दिव्य शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. आणि सावकाश परत आपला दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. खूप आभार मानायचे या शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. Shri शिवाय नमस्तुभ्यं, Shri शिवाय नमस्तुभ्यं, Shri शिवाय नमस्तुभ्यं. अवधूत चिंतनम Shri गुरुदेव Dutt, Shri स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. कलियुगामधील प्रभावी अवतार श्रीपाद Shri वल्लभ महाराज यांचे आपल्या सगळ्यांना भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार आजच्या सुंदर दिवसाचे, या क्षणाचे, तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. Shri शिवाय नमस्तुभ्यं.